हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं होतात, नंतर त्याचं रूपांतर वादात होतं, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्यांचा अनादर करतात, मोठ्यांशी उद्धटपणे बोलतात, घरात कोणत्या ना कोणत्या कारणाने इलेक्ट्रिक वस्तू खराब होत असतात, जसं की घड्याळ सतत खराब होणं, वॉशिंग मशीन बिघडणं किंवा काही दुसऱ्या इलेक्ट्रिक वस्तू असतील, फॅन खराब होणं, अशा गोष्टी होणं. यावर आज मी तुमच्यासाठी एक प्रभावशाली उपाय आणला आहे, सेवा आणली आहे. ती सेवा फक्त पाच मिनिटांची आहे. मिनिमम पाच मिनटं त्या सेवेला लागणार आहे, पण तुमचे हे सगळे प्रॉब्लेम या सेवेने सॉल्व्ह होणार आहेत. तर तुम्ही छोटीशी सेवा करा. छोटीशी सेवा आहे पण खूप प्रभावशाली आहे. या गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर तुम्हाला आज मी एक छोटीशी दत्त महाराजांची सेवा सांगणार आहे. पाच मिनटं लागतील या सेवेला, तर तुम्ही नक्की करा ही सेवा आणि काय अनुभव येतो ते मला तुम्ही सांगा. घरात वाद व्हायला लागले की आपल्याला बाहेर जास्त करमतं, माणूस घरात जास्त राहत नाही. पण तुम्हाला ही सेवा केल्यानंतर बाहेरपेक्षा घरात जास्त करमायला लागेल. घरातील लोकांमध्ये जे वाद होत आहेत ते वाद थांबतील आणि घरातल्या लोकांमध्ये एकोपा वाढेल. घरातले लोक एकमेकांशी प्रेमाने वागायला लागतील, त्यांचे संबंध चांगले होतील, घरातील माणसं एकमेकांची काळजी करायला लागतील. तुम्ही हा उपाय नक्की करा, अगदी छोटासा आहे. या उपायासाठी तुम्हाला काही जास्त वस्तू लागणार नाही. तुम्हाला फक्त एक दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. तुमच्या घरात असेल तर ठीक आहे, किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. तर त्या फोटो किंवा मूर्तीसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि खाली एक आसन घ्यायचं आहे. आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि समोर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावा, दोन अगरबत्त्या लावा आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला त्या दोन अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. जो मंत्र छोटा आहे पण खूप प्रभावशाली आहे. त्या अगरबत्त्या संपायला फक्त पाच मिनटं लागतील. त्या अगरबत्त्या संपेपर्यंत तुम्हाला इकडे तिकडे बघायचं नाही, कोण काय करतंय, टी व्ही चालू आहे, कोण तू कोणी तुमच्याशी बोलतंय. ज्या वेळेला तुम्ही हे म्हणजे हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करणार त्यावेळेला कोणाशी बोलायचं नाही. ज्या वेळेला तुमचं मन प्रसन्न असेल, हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री केव्हाही करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता.
तर तुम्हाला फक्त तुमचं मन जेव्हा शांत असेल, जेव्हा तुमचं मन एकाग्र असेल त्यावेळेलाच तुम्ही हा उपाय करायचा आहे, ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सतत जप करायचा आहे. जोपर्यंत त्या दोन्ही अगरबत्त्या विझत नाही तोपर्यंत, त्यात अगरबत्त्या चालू आहेत तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला सतत कंटिन्युअसली जप करायचा आहे. शांततेने करायचा आहे, घाई गडबड करू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या स्पीडने, एकदम स्पीड वाढवू नका. या स्पीडने तुम्हाला दत्त महाराजांचा मंत्र जप करायचा आहे. आणि अगरबत्त्या संपल्यानंतर तुम्ही दत्त महाराजांना प्रार्थना करा. दत्त महाराजांना सांगा तुम्ही की माझी अशी अशी समस्या आहे, माझ्या बाबतीत असं असं घडत आहे, तर या समस्येतून मला महाराज तुम्ही बाहेर काढा. महाराज तुम्हाला नक्की बाहेर काढतील. तुम्ही फक्त त्यांना सांगा की तुमची काय समस्या आहे, तुमच्यावर काय संकट ओढवलं आहे, महाराज तुमची समस्या नक्की दूर करतील. हा अगदी छोटासा उपाय तुम्ही करून बघा, याला काही जास्त वेळ लागणार नाही, काही खर्चिक नाही आहे. तर तुम्ही नक्की हा उपाय करा आणि मला म्हणजे तुम्हाला काय अनुभव येतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता याचं म्हणजे तुम्हाला हा उपाय जो आहे तो किती दिवस करायचा आहे, हा उपाय तुम्ही कंटिन्यू एकवीस दिवस करा, चाळीस दिवस करा, एकावन्न दिवस करा किंवा एकशे आठ दिवस करा. तुम्हाला जेवढे दिवस करायची इच्छा असेल तेवढे दिवस करा. फक्त तेवढे दिवस तुम्ही जर मांसाहार करणार असाल अधेमध्ये, तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्हाला हा मंत्रजप करायचा नाही आहे. जर तुम्ही एकवीस दिवसात करणार तर एकवीस दिवस तुम्ही मांसाहार करूच नका. एकवीस दिवस कंटिन्यू करणार असाल तर. पण तुम्ही जास्त दिवस करणार असाल, चाळीस दिवस, एकावन्न दिवस, तर तुम्हाला म्हणजे मांसाहार केला तरी चालेल. पण तुमच्याने होत नसेल तर कमीत कमी मांसाहार न करायचा प्रयत्न करा. पण तुम्हाला जर करायचाच असेल तर तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करा. एकवीस दिवसात जर तुम्ही करणार तर एकवीस दिवस तर तुम्ही मांसाहार नाही खाल्ला तर काही बिघडत नाही ना. एकवीस दिवस आपण विना मांसाहारचं राहू शकतो. एकवीस दिवसांचं तुम्ही अनुष्ठान करा, काही हरकत नाही. आणि जास्त दिवसांचं तुम्हाला करायचं असेल तर ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्ही ही सेवा करायची नाही, त्या दिवशी ही सेवा सोडून द्यायची आहे. तो दिवस मोजायचा नाही, तो दिवस सोडायचा आणि त्याच्या पुढच्या दिवसापासून परत कंटिन्यू करायचं. म्हणजे आता तुमची सेवा जर दहा दिवसांची झाली आहे, त्याच्यानंतर तुम्हाला चाळीस दिवस करायचा आहे आणि मध्ये तुम्हाला मांसाहार करायचा आहे, तर तो जो अकरावा दिवस आहे तुम्ही खाणार तो सोडून द्यायचा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरावा दिवस पकडायचा. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तुम्ही सेवा करून बघा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. फक्त पाच मिनिटं लागणार आहे आणि मला याचे काय अनुभव येतात ते सांगा. तर तुम्हाला सगळ्या समस्यांवर निवारण होणार आहे. दत्त महाराजांची ही अगदी प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा, सेवेला कधीही चुकू नका. महाराज आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतात आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ना त्या या सेवेने निघून जाणार आहेत. तर नक्की सेवा करा आणि कोणाला अनुभव आला कोणाला अनुभव आला ते मला नक्की सांगा. आणि जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.